झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेमधून सूर्या आणि तुळजा या जोडीला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या मालिकेमध्ये सुरुवातीला तुळजा या भूमिकेत अभिनेत्री दिशा परदेशी झळकली होती. मात्र काही महिन्यांपूर्वीच तिने या मालिकेला रामराम ठोकला. त्यानंतर दिशा परदेशीही सुट्ट्या एन्जॉय करताना दिसत आहे. दिशा सध्या इटलीत गेली असून वेकेशन एन्जॉय करताना दिसत आहे आणि नुकताच अभिनेत्रीने तिच्या इंस्टाग्रामवर इटली वेकेशनचे फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमधील अभिनेत्रीच्या बोल्ड आणि ग्लॅमरस लुकने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मालिकेमध्ये साधी सोज्वळ दिसणाऱ्या दिशाचा हा बोल्ड आणि ग्लॅमरस लुक पाहून अभिनेत्रीचे चाहते थक्क झाले आहेत. तर अभिनेत्री दिशा परदेशीचा हा लुक तुम्हाला आवडला का व या अभिनेत्रीच्या तुळजा या भूमिकेला तुम्ही किती मिस करता हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.